नमस्कार, मी Hemant Desai, Hemant Desai Official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, उद्याचा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या कन्याकुमारी जाऊन विवेकानंदांचं जे स्मारक आहे, जिथे विवेकानंदांनी जिथे ध्यानासाठी बसले होते, देशाच्या हितासाठी जिथे त्यांनी ते प्रार्थना करत असत, त्या ठिकाणी मोदीजी ध्यानाला बसणार आहेत, तपश्चर्या करणार आहेत. 2 दिवस मौनव्रत असेल त्यांचं, ते सगळ्या जगापासून अलिप्त राहणार आहेत. निवडणुकीचा प्रचार तर संपतोय आणि मग तो संपल्यानंतर 1 जूनला एक्झिट पोल आहे, 1 जूनला शेवटचा मतदानाचा टप्पा आहे, प्रत्यक्ष मतदान होणार आहे आणि त्यामुळे त्याच्या आधी 2 दिवस संपूर्ण मीडिया स्पेस मोदी व्यापून टाकतील. कारण मोदी जिथे जातात त्या ठिकाणी मीडिया पोचतो, कारण त्यांना दाखवल्याशिवाय मीडियाचं काय होणार असा अनेकांना प्रश्न पडतो. मीडियाच्या मालकांना तर तो नेहमीच प्रश्न पडलेला असतो, कारण मोदींना दाखवलं नाही तर जाहिराती कशा मिळतील. त्यामुळे मोदींना दाखवलं जाईल. आपल्याला आठवत असेल 2014मध्ये प्रतापगडावरती मोदीजी गेले होते आणि त्यावेळी स्वतंत्रपणे निवडणूक लढवण्याचा निर्णय भाजपने केला होता, जाहीर केला होता. आणि मग छत्रपती शिवाजी महाराज हे शिवसेनेचे नाही, ते आमचे आहेत असं दाखवण्यासाठी ते प्रतापगडावर गेले. त्यानंतरच्या काळातच छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव भाजपच्या नेत्यांच्या ओठावर यायला लागलं. 2014 पूर्वी महात्मा गांधींचं नावही भाजपच्या नेत्यांच्या किंवा जनपूर्वीच्या जनसंघाच्या नेत्यांच्या संघाच्या लोकांच्या तोंडात नसायचं. असेल नाव घेतलं तर ते हेटाळणीयुक्त नाव, तिरस्काराने, टिंगलीने महात्मा गांधींचं नाव घेतलं जात असे. 2019च्या निवडणुकीच्या वेळी मोदीजी केदारनाथला गेले होते आणि आता ते कन्याकुमारीला जात आहेत. आपल्याला आठवत असेल की राहुल गांधींनी तिथूनच आपली यात्रा सुरू करून ते काश्मीरपर्यंत गेले होते. हा सुद्धा एक याच्यामध्ये एक महत्त्वाचा जो काय आशय आहे, महत्त्वाचा हेतू आहे, तो यासाठी आहे की राहुल गांधी तिथे गेले, आता मीही तिथे जाणार आहे. विवेकानंदचं स्मारक जिथे आहे ते नरेंद्र आणि मी सुद्धा नरेंद्र.
दक्षिण भारत ही काही काँग्रेसची जहागिरी नाही आहे, तिथे आम्ही सुद्धा आमचा ठसा उमटवणार आहोत. त्यामुळे तामिळनाडू आणि वाराणसी संगम म्हणजे या दोन ठिकाणी सेतू बांधण्याचा प्रयत्न मतांसाठी करण्यात आला आणि आता तिथे ध्यानधारणा केली जाणार आहे. ध्यान केव्हा केलं जातं की आपण नियमित करत असो ध्यानधारणा तर ठीक आहे, पण जाहीरपणे म्हणजे रोज कोणी ध्यानाला बसत, मोदी बसत असतील माहीत नाही, पण सार्वजनिकरित्या हे जे काय ध्यानाला बसणार आहेत त्याचा हेतू एकमेव आहे की शेवटच्या मतदानाच्या टप्प्यावरती शेवटचा प्रयत्न म्हणून, प्रसिद्धीचा शेवटचा प्रयत्न, प्रचाराचा शेवटचा प्रयत्न आहे हा, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. पण आज विषय तो नाही आहे. ध्यानाला बसणं, तपश्चर्याला बसणं हा गांधीवादी मार्ग हा मी स्वीकारतो आहे, मी तो अंमलात आणतो, हे सुद्धा जगाला दाखवण्याचा एक भाग आहे. गांधी, महात्मा गांधी हे काँग्रेसचे नाही आहेत, ते आमचे आहेत आता, असा दाखवण्याचा प्रयत्न आहे. आणि गांधी कोणचे आमचे आहेत तर महात्मा गांधी. नेहरू गांधी घराणं आमचं नाही आहे. आणि नेहरू गांधींचा महात्मा गांधींवरती क्लेम किंवा मक्तेदारी नाही, तर आमचं सुद्धा आहे, हे दाखवण्याचा प्रयत्न आहे. आणि मुद्दा असा आहे की जे जे पंडित जवाहरलाल नेहरूंच्या घराण्यातल्या व्यक्ती आहेत त्यांनी देशाचा सत्यानाश केला आहे असं सातत्याने अधोरेखित करण्यासाठी म्हणून मग वल्लभभाई पटेलांचा मोठा पुतळा उभा करायचा, लाल बहादूर शास्त्रींचं नाव सातत्याने घ्यायचं, सुभाषचंद्र बोस हे आमचे आहेत असं दाखवण्याचा प्रयत्न करायचा. पण लोकांना माहिती आहे की हे सगळे काँग्रेसचे नेते होते. कधी लोकनायक जयप्रकाश नारायण यांचं सातत्याने नाव घ्यायचं, पण लोकनायक जयप्रकाश नारायण यांचा भाजपशी काहीही संबंध नव्हता. त्यांच्या आंदोलनामध्ये, नवनिर्माण आंदोलनामध्ये 1977च्या आंदोलनामध्ये आणि त्याच्या अगोदरच्या आंदोलनामध्ये जनसंघ सामील झाला हा वेगळा, पण लोकनायक जयप्रकाश नारायण हे समाजवादी होते आणि मूळ काँग्रेसचे होते, हे लक्षात घेतलं पाहिजे. हे सगळे काँग्रेसचे नेते, सुभाषबाबू हे काँग्रेसचे अध्यक्ष होते, तेव्हा त्यांचा भाजपचा जनसंघाचा काहीही संबंध नाही. फक्त नेहरूंचा द्वेष, सोनिया गांधी, राजीव गांधी, राहुल गांधी, इंदिरा गांधी या सगळ्यांचा द्वेष जे करतात ते काँग्रेसच्या इतर नेत्यांना मोठं करून यांना कमी करण्याचा प्रयत्न करणार. त्यांचा हेतू शुद्ध नाही हे लक्षात घ्या. त्यांचा हेतू अत्यंत अशुद्ध आहे, विद्वेषयुक्त आहे. हा भाग पहिला. आता मी तुम्हाला सांगतो की मोदीजींनी एक अतिशय महत्त्वाचं वाक्य उच्चारलं, अतिशय महत्त्वाचं एक विधान केलं. त्यांचं म्हणणं असं की महात्मा गांधी हे जगाला माहितीच नव्हते गांधी सिनेमा होण्यापूर्वी.
या गांधी चित्रपट जो रिचर्ड अटेनबरो या परदेशी व्यक्तीने बनवला, तो आपण का बनवला नाही असं त्यांना विचारायचं. म्हणजे हे का कोणी बनवलं नाही, तर काँग्रेसनी बनवलं नाही. आता माझं असं म्हणणं आहे की ठीक आहे, काँग्रेसमध्ये सगळे दुर्गुण आहेत तुमच्या मते, काँग्रेसने देशाची वाट लावली असं तुमचं म्हणणं आहे. मग तुम्ही 1982 साली हा चित्रपट प्रदर्शित झाला, त्याच्या अगोदर तुम्ही म्हणजे भाजपने हा का नाही सिनेमा बनवला, का नाही बनवला सिनेमा? सुधीर फडके यांनी सावरकरांवरती चित्रपट निर्माण केला, त्यांनी त्यासाठी अथक प्रयत्न केले, त्यांच्या दृष्टीने तो अत्यंत आदरस्थान होता. पण त्यासाठी फंड का नाही मिळाला, त्याच्या अगोदर का नाही प्रयत्न झाले ते? सावरकर हे जर तुमचे आराध्य दैवत होतं तर जनसंघ आणि भाजपने अगोदर का नाही तो बनवला सिनेमा, स्वतः का नाही बनवला? तो शेवटी बाबूजींना बनवावा लागला, अनंत अडचणी सोसून त्यांनी तो बनवला. आणि महात्मा गांधींवरती अगोदर चित्रपट झाले नाही का? अगोदर अनेक चित्रपट झालेले आहेत. हे मोदीजींना माहिती आहे का नाही मला माहीत नाही, माहितीच नाही त्यांना. ते गांधीवादावरती आधारित चित्रपट झालेले आहेत. गांधींचा जो पगडा होता सगळ्या जीवनावरचा, प्रेमचंदांवरती, वि स खांडेकरांवरती गांधीजींचा प्रभाव होता. हे मोदीजींना माहिती आहे का नाही मला माहीत नाही. त्यामुळे मोदीजी असं जे म्हणतात की अगोदर माहितीच नव्हतं, गांधीजींवर 1,10,000 पुस्तकं प्रसिद्ध झाली आहेत. जगात बहुतेक देशांमध्ये गांधीजींचे पुतळे आहेत. भारतामध्ये अनेक रस्त्यांची नावं, MJ road असं असतं बघा, पुण्यातसुद्धा आहे, इथे आहे, ठिकठिकाणी आहेत त्यांच्या नावाने, त्यांच्या नावाची स्मारक आहेत. उलट महात्मा गांधीजींच्या जे सर्वोदय संस्था आहे आणि अन्य संस्था गांधीवाद्यांच्या, वाराणसीला त्याला बुलडोझर चालवण्यात आला तिथे. साबरमती आश्रमाची काय अवस्था करून ठेवली या नरेंद्र मोदी आल्यानंतर. तेव्हा गांधीवादी संस्थासुद्धा कॅप्चर करण्याचा हा प्रयत्न आहे आणि जे आहे ते उद्ध्वस्त करायचे आणि तुम्ही गांधींचं प्रेम दाखवता. हा नखशिखांत खोटारडेपणा आहे हा. नेल्सन मंडेलाचं नाव घेतलं मोदीजींनी, मार्टिन लुथर किंगचं यांचं नाव घेतलं आणि त्यांची नावं माहिती आहेत पण गांधीजींचं नाव माहीत आहे. त्यांचं जे सगळं राजकारण आहे, त्यांचं जे पूर्णपणे चळवळी त्यांनी केल्या, ज्या ऐतिहासिक चळवळी केल्या, नागरी आंदोलनं केली, कृष्णवर्णीयांवरती अन्याय होतो म्हणून आंदोलनं केली आणि तेही पूर्णपणे अहिंसात्मक मार्गाने केली, तेव्हा त्यांच्यावरती गांधींचाच प्रभाव होता. हे त्यांनी जाहीरपणे सांगितलेले, पूर्वी केव्हाच सांगितलेलं होतं. नेल्सन मंडेला तर तुरुंगात असताना म्हणायचं की तुरुंगात असताना तुम्हाला वाटते की मी एकटा होतो, नव्हतो, माझ्याबरोबर गांधीजी होते असं ते म्हणाले.
किती उदाहरणं द्यायची अशी? गांधीजी माहिती होते सगळ्या जगाला. अनेक देशांनी त्यांचे स्टॅम्प्स काढलेले आहेत. कुठलाही म्हणजे आईन्स्टाईनसारख्या माणसांनी सांगितलं, वैज्ञानिकांनी, जगविख्यात, त्यांनी असं म्हटलं की असा माणूस या पृथ्वी तलावरती जन्माला येतो हेच आश्चर्य आहे माझ्या दृष्टिकोनात. चार्ली चॅपलिनना त्यांच्याबद्दल कमालीचा आदर होता. अनेक किती उदाहरणं सांगायची. VS Naipaul Nobel मिळवणारे, त्यांनी त्यांच्याबद्दल किती गौरवोद्गार काढलेले आहेत. त्यामुळे गांधीजी या गांधी चित्रपटामुळे माहिती झाले हे धादांत खोटं वक्तव्य आहे. माहिती नाही तुम्हाला, तुम्ही अज्ञानमूलक तुमचं हे वक्तव्य आहे. तुम्हाला गांधीजींवरती प्रेम व्यक्त करण्यापेक्षा तुम्हाला काँग्रेसवरती आणि अगोदरच्या सरकारने काहीच केलं नाही असं तुम्हाला म्हणायचं. कंगना रनौत म्हणत होती ना, 2014 मध्ये स्वातंत्र्य मिळालं म्हणाली ती. 2014मध्ये गोडसेंचा उदो उदो कोणी केला देशात? आणि गांधीजींच्या पुतळ्यावरती गोळ्या कोणी चालवल्या पिस्तुलातून? नथुरामचे पुतळे कोणी उभे केले? ते तुमच्या परिवारातल्या लोकांनीच. एकीकडे गोडसेचा उदो उदो करायचा, त्याची मंदिरं उभं करायची, त्याचे पुतळे उभं करायचे, गांधीजींच्या पुतळ्याला गोळ्या घालायच्या आणि गांधींचे आम्हीच पायी कसं दाखवायचं, हा बोगसपणा आहे शुद्धपणे. लोकांनी फसता कामा नये. आता मी तुम्हाला सांगतो की भाजपचे प्रवक्ते हे काय वाटेल ते बोलत असतात की म्हणजे आमच्या संघाच्या शाखेमध्ये म्हणे गांधींचा कसा गौरव होतो, गांधीजींची टिंगल टवाळी कशी केली जात होती मी लहानपणापासून पाहिलेलं आहे. सनातनी, कर्मठ, पारंपरिक आणि टिपिकल हिंदुत्ववादी वातावरणामध्ये, अनेक संस्थांमध्ये, शाखांमध्ये, तेव्हा हा एक खोटारडेपणा आहे. गांधीजींची यथेच्छ टिंगल करून आणि कुठल्या वातावरणामुळे, कोणामुळे गांधीजींची हत्या होऊ शकली हे आपल्याला माहिती आहे. त्यानंतर संघावर ती बंदी आणली, मग ती उठवण्यात आली. पण हे कोणाच्या विचारसरणीमुळे हे घडलेलं आहे. वल्लभभाई पटेलांनी सांगितलं होतं की कुठलं वातावरण निर्माण केलं या राष्ट्रसंघाने, कुठली विचारसरणी कशा पद्धतीची निर्माण झाली, त्याच्यातून त्या वातावरणातनं गांधीजींची हत्या झाली आणि म्हणून मग संघावरती बंदी वल्लभभाई पटेल यांनी आणली होती, हे लक्षात घ्या. आता तुम्हाला सांगतो की गोळवलकर गुरुजी सरसंघचालक त्यांनी काय म्हटलं होतं हे लक्षात घ्या. त्यांनी असं म्हटलं की पाकिस्तानला संपवल्याशिवाय संघ शांत बसणार नाही, हे 1947 सालचं त्यांचं वक्तव्य आहे. नेहरू सरकार असो की आणखी कोणतेही सरकार असो, जो कोणी आडवा येईल त्याच्याशी आम्ही लढू, असं ते म्हणाले. पाकिस्तानला संपवलं, पूर्ण नष्ट केलं, बेचिराख केलं संघाने. वाजपेयी करू शकले, मोदी करू शकले. आणि पाकिस्तानला संपवण्याचं उद्दिष्ट असं गांधी कधीच म्हणाले नसते. पाकिस्तानशी आमचे व्यवस्थित संबंध ठेवू आम्ही, पण पाकिस्तानी दहशतवाद करता कामा नये, हे आपलं पहिल्यापासून धोरण होतं नेहरूंच्या काळापासून. आणि नेहरूंनीच पाकिस्तानी टोळ्या तिकडच्या पाठवल्या सशस्त्र काश्मीरमध्ये, तेव्हा त्यांचा बंदोबस्त करण्याचं काम नेहरूंनी केलं. इंदिरा गांधींनी पाकिस्तानचे दोन तुकडे पाडले, हे लक्षात घेतलं पाहिजे. लाल बहादूर शास्त्रींनी पाकिस्तानला 1965च्या युद्धात नामोहरम केलं. हे सगळे काँग्रेसचे लोक होते, भाजपचे कोणी नव्हते त्याच्यामध्ये. वाजपेयींनी उलट लाहोरची बसयात्रा काढून शांततेचा प्रयत्न केला, स्वागत केलं आम्ही त्याचं. त्यानंतर वाजपेयींच्या काळामध्ये शांततेचे प्रयत्न केले, बसयात्रा काढण्यात आली, पण पाकिस्तानी घुसखोरी केली कारगिलमध्ये. त्यावेळी आपल्या लोकांना समजलं नव्हतं. आपण कारगिल घुसखोरी पूर्णपणे मोडून काढली, पण घुसखोरी करू शकले ते वाजपेयी सरकारच्या भाजप प्रणित सरकारमध्ये सरकार असताना, हे लक्षात घेतलं पाहिजे. आता पुढे गोळवलकर गुरुजी काय म्हणाले, ते असं म्हणाले की या जगातील कुठलीही शक्ती त्यांना हिंदुस्थानात राहू देऊ शकत नाही, म्हणजे मुसलमानांना, त्यांना हा देश सोडावा लागेल. महात्मा गांधी मुसलमानांना या देशात एवढ्याच कारणासाठी राहू देऊ इच्छितात की काँग्रेसला निवडणुकीच्या वेळी त्यांच्या मताचा फायदा होईल. महात्मा गांधी आणखी दिशाभूल करू शकत नाही. आमच्याजवळ अशा माणसांना ताबडतोब शांत करण्याची सर्व साधने आहेत. हे असं गोळवलकर गुरुजी म्हणाले. ते महात्मा गांधींवर त्यांनी कशी टीका केली बघा. आणि सगळ्याच मुसलमानांना देश सोडायला लागेल असं ते म्हणाले. म्हणजे आता हाच भाजप म्हणतो, मोदीजी म्हणतात आम्ही सेक्युलरिझम पाळतो, आम्ही मुसलमानांबद्दल मी कुठलाही पूर्वग्रह नाही माझ्या मनात. तसं जर असेल मुसलमानांना मी वेगळी वागणूक दिली तर मी मला माफ करू शकणार नाही असं मोदीजी म्हणाले. त्याच्या अगोदर प्रचारात ते काय म्हणाले की काँग्रेस मुसलमानांचं लांगुल चालन करते, मुसलमान हेच घुसखोर आहेत असं ते म्हणाले. मांस मटण हे उद्गार कोणी काढले? पूर्णपणे हिंदू आणि मुस्लिम हा प्रचाराचा भाग कोणी बनवला? मोदींनी बनवला, अमित शहा यांनी बनवला. त्यामुळे गांधीजींबद्दल त्यांनी फार काही प्रेमाचे उमाळे आणण्याचं कारण नाही. दुसरी गोष्ट म्हणजे CAA कायद्याच्या संदर्भात कायदा आणताना शहा आणि मोदींनी गांधीजींचा उल्लेख केला होता की गांधीजीच म्हणाले होते ना की पाकिस्तान, अफगाणिस्तान इथले, बांगलादेश इथले जे हिंदू असतील, शीख असतील त्यांचं स्वागत आहे, त्यांना यायचं असेल तर. गांधीजींनी असं वक्तव्य केलं होतं, संदर्भ सोडून ते बोलत आहेत. त्यांनी असं म्हटलं होतं की या देशामधले कोणीही, म्हणजे अगदी त्या देशामध्ये राष्ट्रीय मुसलमान असतील आणि जे तिथे मुसलमानांमध्ये शिया सुन्नी हे भेद आहेत, अन्यसुद्धा काही घटक आहेत ज्यांच्यावरती अन्याय होतो, म्हणजे अशा कोणालाही जर भारतात तिथे अन्याय होत असेल म्हणून यायचं असेल तर त्यांना आपण आश्रय दिला पाहिजे, अशा आशयाचं वक्तव्य गांधीजींचं होतं. ते गांधीजींना चुकीच्या पद्धतीने कोट करायचं म्हणजे आपल्यावरती टीका होत असताना आणि नागरिकत्व जो CAA कायदा आला, नागरिकत्व दुरुस्ती कायदा, त्या संदर्भात केवळ मुसलमानांना वर्ज्य केलं होतं आणि बाकीच्या हिंदू, शीख, पारशी सगळ्या लोकांना तिकडच्या म्हणजे बांगलादेशमध्ये, अफगाणिस्तानमध्ये, पाकिस्तानमध्ये त्यांना इथे आम्ही नागरिकत्व देऊ, अशा प्रकारचा तो मुसलमानांबद्दल भेदभाव करणारा, धर्माच्या आधारावरती भेदभाव करणारा असा कायदा होता. आणि धर्मनिरपेक्षतेच्या आपल्या तत्वामध्ये, आपल्या घटनेमध्ये तो बसत नाही, अशी भाजप सोडून सर्वांची टीका आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळे गांधीजींना हा CAA या पद्धतीचा कायदा आवडला नसता, हे प्रथम लक्षात घेतलं पाहिजे. आता दुसरे मुद्दे आपल्याला सांगायचे ते असे काही महत्त्वाचे मुद्दे की गांधीजी हे काही मोठे वक्ते नव्हते जे मोदीजींसारखे. मोदीजी कसे आहे की इव्हेंट मॅनेजर आहे, मोदीजी कसे आहेत की उत्तम बोलायचं, अशी म्हणजे अनुनासिक स्वरामध्ये पॉज घेऊन नाट्यपूर्ण पद्धतीने बोलायचं. गांधीजी हे फार मोठे वक्ते नव्हते, चांगले वक्ते अनेक होते, टिळक होते, लेनिनसारखा वक्ता होता, लाला लजपतराय होते, वाजपेयी आपले. पण अशा प्रकारे केवळ वक्तृत्वावरती आपलं नेतृत्व सिद्ध करणाऱ्यांपैकी, हे मी बाकीचे म्हटले ते त्या संदर्भात म्हणत नाही, पण वक्तृत्वाच्या बळावर केवळ आपलं नेतृत्व सिद्ध करणं आणि सतत भाषणं ठोकणं हा गांधीजींचा पिंड नव्हता. गांधीजी हे कृतीवीर होते. आपल्या कृतीमधनं म्हणजे चरखासारखा कार्यक्रम असेल, खादीसारखा कार्यक्रम असेल, ग्रामस्वच्छता असेल, ग्रामस्वराज्य अभियान असेल, हे कार्यक्रम राबवून सत्याग्रह, उपोषण या प्रत्यक्ष कृतीने गांधीजी आपलं राजकारण ते समाजकारणच होतं. आपले वेगवेगळे संदेश पर्यावरण असेल, आपले जे रिसोर्सेस असतात, म्हणजे नैसर्गिक साधनसंपत्तीचा चांगला वापर केला पाहिजे, त्याचा आता पाण्याचा जसा उपसा करतो वाटेल तसा आपण, या सगळ्याच्या विरोधात गांधीजी वेगवेगळे उपक्रम राबवत होते. साधेपणाचा आग्रह होता. गांधींचे इंग्रजी अप्रतिम होतं, बॅरिस्टर होते, इंग्लिशमध्ये इंग्लंडमध्ये शिकून आलेले होते, वरच्या वर्गातले होते ते, त्यांना चांगल्या परिस्थितीमधले होते. पण दक्षिण आफ्रिकेमध्ये म्हणजे प्रत्यक्ष परिस्थिती बघून, कृष्णवर्णीयांवरचा अन्याय बघून ते मग सनदशीर मार्गाने आधी आंदोलन करायला लागले. म्हणजे निवेदनं देणं, गाऱ्हाणी कुठली ती समजावून घेऊन त्यासंबंधी माहिती देणं प्रशासनाला आणि मागण्या मान्य करून घेण्याचा प्रयत्न करणं, याच्यातनं काही होत नाही फारसं. मग प्रत्यक्ष उपोषण, सत्याग्रह हे उपक्रम करणं हे गांधीजींनी केले, हे लक्षात घ्या. आणि मग भारतात आल्यावरती नामदार गोखले यांच्याकडे त्यांना गुरु संबोधलं त्यांनी समजलं आणि त्यांच्या आदेशानुसार सगळ्या भारतभर तिसऱ्या वर्गातनं रेल्वेच्या डब्यातनं ते फिरले, लोकांची दुःख जाणून घेतली आणि मग साधेपणाची शैली अंगीकारली. महागडी घड्याळं, महागडे गॉगल, महागडे कपडे लाखो रुपयांचे, करोडो रुपयांची गाड्या, 8-8 हजार कोटी रुपयांचं विमान, आणि मग पुन्हा साधेपणाचा गांधीजींचा मी कसा साधेपणा, मी साधेपणाने राहतो असं म्हणायचा, असा दावा करायचा, हा भोंदूपणा आहे हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे गांधी खोटारडे नव्हते. सत्याचे प्रयोग केले गांधीजींनी, असत्याचे प्रयोग नाही केले. हे खोटारडेपणा, खोटं बोलतात सतत. काँग्रेस आलं की म्हशी तुमच्या सोडून देतील, चोरतील, मंगळसूत्र खेचून घेतील, तुमची संपत्ती उकळतील, वाटेल ते बोलतायत, खोटारडेपणे बोलतायत. आणि गांधीजी नोआखालीत नाही, दिल्लीमध्ये ठिकठिकाणी जेव्हा हिंदू मुस्लिम दंगली झाल्या तेव्हा स्वतःचा जीव धोक्यात टाकून ते गर्दीमध्ये शिरले. नेहरूही तसेच होते. ज्या ज्या ठिकाणी स्त्रियांवर अन्याय झाला त्या त्या ठिकाणी धावून जाते. आणि हे गृहस्थ गुजरातमध्ये दंगली होत असताना त्या कोणाच्या इशाऱ्यावरून होत होत्या, कोणाच्या कार्यकाळात त्या दंगली झाल्या? बिल्किस बानू पण ती इतका अन्याय आणि अत्याचार झाला, तिच्या कुटुंबातल्या लोकांना मारण्यात आलं.
तिच्यावर अत्याचार झाला, पण यांच्या हृदयाला पाझर फुटला नाही. उलट आरोपींचं तुरुंगातून अगोदर मुक्तता झाल्यानंतर स्वागत करण्यात आलं. प्रज्ञा सिंह यांनी गांधीजींवर वाटेल ते वक्तव्य केली, नथुरामचा गौरव केला, पण प्रज्ञासिंह ठाकूरला पुन्हा लोकसभेचं तिकीट देण्यात आलं. त्यावेळी तिला शिक्षा देण्यात आली नाही कुठल्याही प्रकारची. मणिपूरमध्ये स्त्रियांची विवस्त्र धिंड काढण्यात आली, पण मोदी तिथे गेले नाहीत. महिला कुस्तीगिरांच्या वरती अत्याचार झाले, मोदी तिथे गेले नाहीत. दलितांवरती अत्याचार झाले, ते अश्रू पुसायला मोदी गेले नाहीत. मुसलमानांवरती अन्य ठिकाणी जेव्हा अन्याय झाले, दिल्लीमध्ये दंगल झाली, त्यावेळी मोदीजींनी तिथे जाऊन अश्रू पुसले नाहीत. उलट आम आदमी पक्षाला कसं खिंडीत गाठता येईल याचा प्रयत्न केला. शेतकरी चिरडले गेले, शेतकऱ्यांच्या आंदोलनावरती लाठ्या चालवण्यात आल्या, अनेकांना तुरुंगात डांबण्यात आलं. अभिव्यक्ती स्वातंत्र्य पूर्णपणे चिरडून अनेकांची बदनामी करण्यात आली, कुजबूज मोहीम चालवण्यात आली, जी संघाची पद्धत आहे. आता हे गांधीजी असते तर त्यावेळी काय केलं असतं त्यांनी आणि मोदीजी काय करतायत हे लक्षात घ्या तुम्ही. त्यामुळे गांधीजींचं नाव उच्चारण्याची सुद्धा यांची पात्रता आहे असं मला बिलकुल वाटत नाही. दुसरी गोष्ट अशी की गांधीजींना 5दा नोबेलसाठी त्यांचं नॉमिनेशन झालं होतं हे लक्षात घ्या. टाईम मासिकाच्या कव्हरवरती 3 वेळा गांधीजींचं कव्हर होतं, टाईम मॅगझिन. म्हणजे गांधीजी माहीतच नाही असं जे म्हणतायत ते माहीत नसतं तर असं हे घडलं असतं का? त्यानंतर बघा, हा जो गांधी सिनेमा झाला त्याला NFDCचं फंडिंग होतं आणि त्यावेळी इंदिरा गांधी पंतप्रधान होत्या, काँग्रेसचं सरकार होतं. तेव्हा गांधी पोचवण्याचा प्रयत्न NFDCच्या थ्रू झाला ना. NFDC म्हणजे चित्रपट महामंडळ, त्यांचं फंडिंग होतं त्याला, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणखीन एक गोष्ट, गांधीजींचा आणि भाजप संघाचा आणि मोदीजींचा दृष्टिकोन पूर्णपणे वेगळा आहे. बघा, शंकराचार्य आणि शास्त्री पंडितांची हिंदू धर्माची व्याख्या मी नाकारतो असं गांधीजी म्हणाले. हे संघ भाजपला मान्य आहे? नंतर ते असं म्हणाले की प्रत्येक गरिबाला आपण पोटभर अन्न आणि अंगभर वस्त्र देऊ शकत नाही तोपर्यंत धर्माला अर्थ नाही, असं गांधीजी म्हणत होते. गांधीजीसुद्धा शेवटच्या त्यांची हत्या झाली तेव्हा त्यांच्या तोंडून शेवटला शब्द शेवटचा हे राम असाच होता. गांधीजींच्या मनामध्ये राम होता. पण गांधीजी असेपर्यंत रामाचं नाव घेऊन दंगली होत नव्हत्या. दंगली झाल्या तर गांधीजी धावून जात होते. रामाच्या नावाने दंगली करत नव्हते ते. रामाच्या नावाने दंगली केव्हा झाल्या? त्या रथयात्रेनंतर अडवाणींच्या नेतृत्वाखाली रथयात्रा झाली, त्यावेळी अडवाणींबरोबर नरेंद्र मोदी होते, त्यावेळी दंगली झाल्या. दुसरी गोष्ट अशी की बघा, येशू ख्रिस्त असेल, मोहम्मद पैगंबर असतील किंवा बसवेश्वर, हे स्वतःलाच त्यांनी प्रेषित म्हणून घेतलं नाही. लोकांनी त्यांना प्रेषिताचा दर्जा दिला, लोकांनी त्यांना महान म्हटलं, लोकांनी त्यांचा आदर सन्मान केला. मोदीजी स्वतःलाच ईश्वराचा अवतार समजतो, जणू ईश्वरानेच माझी इथे नियुक्ती केलेली आहे असं ते म्हणाले. म्हणजे मी पती परमेश्वर आहे असा साक्षात्कार त्यांना झालेला आहे. गांधीजींमध्ये हा अहंभाव नव्हता, नम्रता होती, लीनता होती. चूक झाली आपली तर ते प्रायश्चित्त घेत असत. आपल्या समर्थकांनी सुद्धा असहकार आंदोलन असेल किंवा प्रतियोगी सहकारिता किंवा कुठलंही आंदोलन, स्वातंत्र्याच्या काळातलं आंदोलन असेल, त्यामध्ये जर आपल्या कार्यकर्त्यांकडून, सहकाऱ्यांकडून काही अन्याय झाला, काही हिंसा झाली तर गांधीजी त्याचं प्रायश्चित्त घेत असत. असं प्रायश्चित्त मोदीजींनी कधी घेतलं आहे? आपल्या समर्थकांनी ज्या अनेक ठिकाणी अन्याय अत्याचार केले त्याच्याबद्दल ब्र देखील उच्चारलं का तिने? माफी मागितली आहे? उलट शेतकरी आंदोलनाच्या काळात सुद्धा इतके दिल्लीमध्ये अन्याय अत्याचार होऊन सुद्धा मोदीजींनी शेवटपर्यंत माफी मागितली नाही. ते म्हणाले शेवटी की मी हे कृषी विधेयक मागे घेतोय, पण मी तुम्हाला माझा मुद्दा कदाचित पटवून देऊ शकलो नसेल, पण माफी मागितली नाही त्यांनी मोदीजींनी. गांधीजी आणि मोदीजी यांच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे, पण हाही एक फरक आहे की गांधीजी आपल्या चुका स्वीकारत, कारण गांधीजी हे एक स्वतःला सामान्य माणूस मानत होते, स्वतःला पती परमेश्वर मानत नव्हते. तेव्हा मित्रांनो लक्षात घ्या की मोदीजींची ही ध्यानधारणा असेल, मौनव्रत असेल, काही असेल, गुहेत जाणं असेल, हे सगळं नाटकबाजी आहे, ही इव्हेंटबाजी आहे, ही केवळ राजकीय उद्दिष्टाप्राप्तीसाठी, सत्तेसाठी केलेली हे उपक्रम आहेत, सत्तेसाठी केलेले, याच्या पलीकडे काही नाही. गांधीजींच्या काळात ही इव्हेंटबाजी नव्हती. गांधींच्या स्वप्नातही हे नव्हते, या गोष्टी नव्हत्या. ते पत्रकारांना, आपल्या समर्थकांना, लोकांना सगळ्या गोष्टी खऱ्या सांगत पारदर्शक होते. आणि हे पूर्णपणे अपारदर्शक असे लोक आहेत. गुपचूप गोष्टी, रोख्यांचे पैसे घ्यायचे, गुपचूप कारवाया करायच्या, गुपचूप मोहिमा चालवायच्या, कुजबूज मोहिमा, हुडी घालून पक्ष फोडायचे. हे यांचे प्रकार आहेत, हे यांचे उपद्व्याप आहेत. त्यामुळे गांधीजींचं नाव घेण्याची सुद्धा यांची पात्रता नाही, हे लक्षात घ्या. आता इथेच थांबतो. Hemant Desai Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर पहा. शेजारचं बेल आयकनचं बटन दाबा, तो सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त मित्रमंडळींपर्यंत हे व्हिडिओ पोचवा, एवढंच सांगतो आणि इथेच थांबतो. नमस्कार.